तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो, आला संक्रांतीचा सण, ओटी सुखाचं गवान.
आला संक्रांतीचा सण, ओटी सुखाचा गवान.
फडफड आभाळात पतंगाचं गौधान.
फडफड आभाळात पतंगाचं गौधान.
तिळगुळ वाटूनिया गोड होया जमान.
गोड होया जमान.
म्हणती सखी साऱ्या हळदी कुंकवाला यायचं हा.
म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा.
हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हलव्याच्या दागिन्याचा सोहळा यो भारी.
सोहळा यो भारी.
साऱ्या ग सजल्याच अशाच रतारी.
साऱ्या ग सजल्याच अशा तारी.
साखर गाठी साखर गाठी हरभऱ्याचं दान, उधळती सारे आज शुभेच्छांचं धन.
शुभेच्छांचं धन.
म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा.
म्हणती सखी साऱ्या ग हळदी कुंकवाला यायचं हा.
हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा, हळदी कुंकवाला यायचं हा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
सोन्याचा रंग बाई नात्याला लावा.
सोन्याचा रंग बाई नात्याला लावा.
राग आणि हेवे दावे मागे आता ठेवा, उभारून.
आज जो आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तर सकाळी अकरा वाजता टाइम दिला होता आपल्याला, पण बायकांचं म्हणलं की आवरत नाही, अकरा म्हणलं तर बारा वाजते. बरं असो, पण अगोदर आम्हाला वाटलं की कुणी येतं की नाही, कुणीच नाही कुणीच नाही, पण आता हा मंडप भरलेला बघून खरंच खूप छान वाटायले.
हळदी कुंकाचा कार्यक्रम हा आपला सर्व महिलांचा जिव्हाळ्याचा सण असतो. म्हणजे वर्षभरातल्या सणांमध्ये हा कार्यक्रम महिलासाठी खास असतो आणि त्याचंच औचित्य साधून आम्ही आमच्या शाळेमध्ये, म्हणजे आपल्या शाळेमध्ये, आमची म्हणण्यापेक्षा आपली शाळा ही सगळ्यांची आपली शाळा आहे आणि आपल्या शाळेत हा छोटाखानी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आपला सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघून खरोखरच आनंद होते. आणि या कार्यक्रमानिमित्त आम्ही तीन स्पर्धा पण ठेवल्या आहेत. प्रत्येक पा म्हणजे मुलांना सांगितलं होतं स्पर्धा, पण काही महिलांपर्यंत मेसेज गेला नसेल, काहींनी म्हणजे घरी सांगितलं नसेल, पण आपण संगीत खुर्ची, रांगोळी स्पर्धा आणि उखाणे स्पर्धा पण घेणार आहोत आणि विजेत्यांना बक्षीस पण देणार आहोत. त्याच्यामुळं न लाजता सर्वांनी स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा एवढी मी सर्वांना विनंती करते आणि पुढील सूत्र मॅडमच्या हातात देते.
ताई सगळ्यांच्या वतीनं परत एकदा मनपूर्वक स्वागत. तुम्ही इथं हजर आला हजर झालात, आमच्या शब्दाला मान देऊन आलात, त्याबद्दल परत परत एकदा स्वागत. यानंतर हा कार्यक्रम हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आपण ठेवलेला आहे त्यानिमित्ताने तुम्हाला एक थोडंसं सांगायचं होतं की कुंकू प्रत्येकाच्या जीवनातलं एक महत्त्वाचं स्थान आहे. त्या कुंकवासाठीच जीवाचं रान असतं आपलं, म्हणजे सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत फक्त त्या कुंकवासाठीच आपलं सगळं चालू असतं. म्हणून एक सौभाग्याचं प्रतीक आणि गुळासारखी असावी गोडी. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये उभारूया एकात्मतेची जोडी, एकीची जोडी. तुम्ही सर्व आलात त्याबद्दल परत एकदा धन्यवाद. आणि यानंतर आपल्याला हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू करायचा आहे. तर मी सर्व मान्यवरांना, अंगणवाडी ताई, नेमाणे ताई, अलकाताई, मीराताई यांना आणि आमच्या शाळेतील श्रीमती बोथीकर मॅडम यांना सर्वांना विनंती करते की आपला कार्यक्रम हा सुरुवात करावी ह्या कार्यक्रमाला. त्यामुळं जसं मॅडम म्हणतात तसं अगदी मला पण तसंच वाटतंय की आपल्याला एक थोडासा विरंगुळा आपल्या घरच्या कामातून, आपल्या घरच्या जबाबदारीतून, कसं आहे प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाला भरपूर जबाबदारी आहे आणि त्या निभावता निभावता आपण स्वतःला विसरून जातो की आपण कोण आहोत. एक महिला म्हणून एक आपण जसं आपल्या मुलीला शिकवतो की नाही की तू हे केलं पाहिजे, तू हे करायला हवंस, का शिकवतो माहितीये? कारण त्या काळामध्ये आपण केलेलं असतं, पण जसं आपलं लग्न झालेलं असतं, लग्नाच्या नंतर काही जबाबदारी अभावी म्हणा किंवा काही कुठल्याही कारणाअभावी म्हणा, आपल्या बऱ्याचशा गोष्टी राहून गेलेल्या असतात. मग त्या आपण आपल्या लेकरांच्या रूपामध्ये पूर्ण करून घेण्याचा प्रयत्न करतो. मग मला असं फक्त एवढंच म्हणायचंय की कार्यक्रम जरी हळदी कुंकवाचा असेल तरी तुम्ही या ठिकाणी जेवढा वेळ इथं उपस्थित आहात तेवढा वेळ आनंदाने राहा, आनंदाने जगा आणि जेवढा वेळ तुम्हाला आनंद घेता येईल तेवढा आनंद घेण्याचा प्रयत्न करा. तुम्ही.